मी आज दाखवणार आहे न उकडता भरून घ्यायचं आहे. आता आपण कारल्यामध्ये हे मिश्रण चांगलं भरून घेऊयात. सर्व कारल्यामध्ये आपण मिश्रण भरून घेऊयात. आता आपले सर्व कारले स्टफिंग करून झालेले आहेत. आता आपण त्याला तेलामध्ये परतायला ठेवून घेऊयात. तेल आता चांगले तापलेले आहे. आपण त्यात आता मोहरी आणि जिरे टाकून घेऊयात. आता आपण हे कारले तेलामध्ये वाफायला ठेवून घेऊयात.
आता आपण कारल्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि याला थोडं दहा पंधरा मिनिटं वाफू देऊयात. आता आपलं भरलेलं मसाला कारलं तयार झालेलं आहे. ते तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये कळवा.